बांगलादेशमध्ये अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादाने टोक गाठलं आहे. हा वाद इतका भयानक वाढला की देशातील 300 जणांचा रविवारी दिवसभरात मृत्यू झाला. खरं तर मृतांचा हा सरकारी आकडा आहे, पण खरा आकडा हा त्यापेक्षा कितीतरी पट जास्त आहे. तेथील स्थानिकांच्या दाव्यानुसार या आंदोलनात 1,500पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला. परिस्थिती इतकी भयानक झाली की आंदोलक थेट पंतप्रधान निवासस्थानात घुसले. त्यांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानात प्रचंड नासधूस आणि तोडफोड केली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पंतप्रधान शेख हसीना यांना भारतात आश्रय घ्यावा लागला आहे. बांगलादेशमधील हिंसाचाराचं मूळ कारण. स्वातंत्र्य युद्धानंतर पाकिस्तानापासून बांगलादेशला 1971 मध्ये स्वातंत्र्य मिळालं होतं. त्यानंतर एका वर्षाने बांगलादेशमध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना सरकारी नोकरीमध्ये 30% आरक्षण देण्यात आलं होतं. याच आरक्षणाला विरोध करण्यासाठी निदर्शने सुरू झाली होती. जून महिन्यात शांततेत निदर्शने केली जात होती, पण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जनता उतरल्याने आंदोलन हळूहळू पेटत गेलं. 15 जुलैला ढाकामधील विद्यापीठामध्ये आंदोलन करणारे विद्यार्थी, पोलीस आणि सत्ताधारी अवामी लीग समर्थित विद्यार्थी संघटनेमध्ये झटापट झाली. यावेळी जवळपास 100पेक्षा जास्त लोक जखमी झाले होते. त्यानंतर हिंसाचार उफाळून यायला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. 16 जुलै आणि 17 जुलैलाही हिंसाचार सुरूच होता. त्यानंतर प्रमुख शहरांच्या रस्त्यांवर निमलष्करी दल तैनात करण्यात आले. दिवसेंदिवस आंदोलन हिंसक होत गेलं. 18 जुलै रोजी आणखी 19 जणांचा मृत्यू झाला, तर 19 जुलै रोजी 67 जणांचा मृत्यू झाला. अशा प्रकारे या हिंसक आंदोलनामुळे आतापर्यंत 300हून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. 1972 मध्ये दिलेल्या आरक्षणाला आता विरोध का? 1972 मध्ये सुरू झालेल्या बांगलादेशच्या आरक्षण प्रणालीमध्ये तेव्हापासून अनेक बदल झाले आहेत. 2018 मध्ये ते रद्द करण्यात आले. विविध वर्गांसाठी 56% सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण होते. वेळोवेळी केलेल्या बदलांद्वारे महिला आणि मागासलेल्या जिल्ह्यातील लोकांसाठी 10-10% आरक्षण करण्यात आले. तसेच धार्मिक अल्पसंख्याकांसाठी 5% आणि अपंग कोट्यासाठी 1% आरक्षण देण्यात आले. तथापि हिंसक निदर्शनादरम्यान 21 जुलै रोजी बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाने सरकारी नोकऱ्यांमधील बहुतेक आरक्षणे समाप्त केली. पंतप्रधान शेख हसीना यांनी न्यायालयीन कामकाजाचा हवाला देत विरोधकांच्या मागण्या पूर्ण करण्यास नकार दिल्याने प्रकरण आणखी वाढले. सरकारच्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांनी आपला निषेध तीव्र केला. पंतप्रधानांनी आंदोलकांना रझाकार म्हटले. खरे तर बांगलादेशच्या संदर्भात रझाकार हे ते आहेत ज्यांच्यावर 1971 मध्ये देशाचा विश्वासघात केल्याचा आणि पाकिस्तानी लष्कराला पाठिंबा दिल्याचा आरोप होता. त्यामुळे आंदोलक आणखी आक्रमक झाले. सुरुवातीला आंदोलन हे आरक्षणाच्या विरोधात होतं. त्यानंतर त्यांनी थेट सरकार बदलण्याची मागणी करत हसीना शेख यांचा राजीनामा मागत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली गेली. सरकारने आरक्षण रद्द करण्याचा निर्णय हा बेकायदेशीर असल्याचं उच्च न्यायालयानं म्हटलं होतं.
बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या सरकारने उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. सरकारने अपील केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली. या आरक्षणाच्या सुनावणीसाठी 7 ऑगस्ट ही तारीख देण्यात आली होती. मात्र त्याआधीच मोठ्या प्रमाणात आंदोलन हिंसक झालं आणि सरकारच्याही हाताबाहेर गेलं.